येऊ शकते. त्याच्यासाठी एक छोटंसं उदाहरण आहे. जे प्रश्न आज तुमच्या मनात आहेत, जे काल माझ्या मनात होते, जे कलामांच्या मनात होते, त्याच प्रश्नातनं मार्ग कसा निघाला हे तुम्हाला सांगतो की त्या कलामांच्या वडिलांना वाटायचं की 6-7 पोरांचं कुटुंब आहे, भागणार नाही, आपण काहीतरी असं केलं पाहिजे की आपल्या चार पैसे जास्त येतील. मग त्यांनी विचार केला की आपण स्वतःची नाव बनवू, स्वतःची नाव बनवल्यावर आपल्याला मालकाला पैसे द्यावे लागणार नाहीत भाड्याचे आणि सगळे पैसे आपल्याला मिळतील, त्यातून आपलं घर सुरळीत चालेल. सगळे भाऊ जंगलात गेले, लाकूड तोडून घरी आणलं, नाव बनवली, मोठी नाव तयार झाली. आता उद्या तिचं जलावतरण करणार, उद्या ती पाण्यात सोडणार, उद्यापासून आपल्या भाजी आणि भाकरीचा प्रश्न सोपा होणार, अशा आनंदाने सगळे भाऊ झोपी गेले, कलामांचे वडीलही झोपी गेले. पण दुर्दैव कसं असतं बघा, त्याच रात्री मोठी सुनामी समुद्रात आली आणि नाव काही घरी नेता येत नव्हती, त्यांनी ती तलाव समुद्राच्या काठावर ठेवली होती. मोठी सुनामी आली आणि ते नाव त्या समुद्राच्या पाण्यात गिळंकृत झाली. समुद्राने आपल्या पोटात ती ओढून घेतली. मोठ्या कष्टाने अनेक महिने राबून ज्यांनी ती नाव तयार केली होती ती नाव कलामांच्या कुटुंबाच्या डोळ्यात देखत समुद्रात गिळंकृत झाली. सगळं कुटुंब हतबल होऊन पाहत राहिलं. पण मित्र, स्वप्न मोठी होती कलामांची, ते हारले नाहीत. त्यांनी बघितलं की नाव बुडाली आहे, पण त्यांना हे माहीत होतं की नाव बुडाली आहे पण नाव घडवणारे मनगट अजून शाबूत आहेत. कलामांनी निश्चय केला की माझे 6 भाऊ काही करतील की नाही करतील मला माहीत नाही, माझ्या घरी गरिबी आहे, जसं आता तुमचे वडील शेतकरी आहेत, तुमच्या मनात प्रश्न आहेत, पैसे कमी आहेत, नापिकी चालली आहे, ओला दुष्काळ आहे, कुठून पैसे आणतील, असाच प्रश्न कलामांच्याही मनात होता. पण ते हतबल झाले नाहीत, ते निराश झाले नाहीत, नैराश्याला त्यांनी स्वतःवर हावी होऊ दिलं नाही. कलाम बाहेर पडले, घराबाहेर पडले. वडिलांनी सांगितलं की नाव गेली हरकत नाही, तुम्ही नव्याने बनवा, पण आता मी नावच्या भानगडीत पडणार नाही, आता मी काहीतरी नवीन करतो. आणि त्यांनी एका पेपरवाल्याकडे गेले, त्याला सांगितलं की मला नोकरी दे. आता त्यांच्या गावाच्या काठावरून रेल्वेची लाईन गेली होती, रेल्वे धडधडत निघून जायची कारण स्टेशन नव्हतं, आणि ते पेपरचे पार्सल अशी फेकून द्यायची. ते पेपरचे पार्सल 5-6 किलोमीटरमध्ये विखुरलेले असायचे, तिथून ते कलाम गोळा करून आणायचे आणि लोकांच्या घरात नेऊन वाटायचे. त्यातनं जे पैसे मिळायचे त्यातनं ते शिक्षण घ्यायचे. असं करून करून ते शिक्षण घेऊन मोठे झाले. त्यांना काय व्हायचं होतं माहिती आहे? वैमानिक व्हायचं होतं. कलामांना मित्र वैमानिक व्हायचं होतं. आम्ही म्हणतो ना की मला डॉक्टर व्हायचं आहे, पैसे नाहीत, मला इंजिनियर व्हायचं आहे, पैसे नाहीत, मला काहीतरी मोठं शिक्षक व्हायचं आहे, पैसे नाहीत, असा प्रश्न तुमच्या डोळ्यासमोर उभा राहतो ना. तसा कलामांना वैमानिक व्हायचं होतं. ते वैमानिक व्हायसाठी एका अकॅडमीमध्ये गेले आणि त्या तिथल्या जो प्रमुख होता अकॅडमीचा त्यांना पाहिलं मॅडम त्यांच्याकडे, त्यांनी सांगितलं की पायलटसाठी जी उंची लागते ती उंची तुमची नाही, तुम्ही परत जा. कलाम जरा उंचीनं कमी होते. निराश झाले का कलाम? अजिबात नाही. त्याच्यामुळे तुम्ही घाबरू नका, तुमच्या घरी गरिबी असेल तरी. कलाम तिथून परत आले. त्यांना वैमानिक होता आलं नाही, पण विमानापेक्षा 1000 पटीनं जास्त वेगानं उडवणारं सुपरसोनिक विमान त्यांनी, रॉकेट त्यांनी बनवलं आणि ते जगभर गाजलं. हेच कलाम पुढे जाऊन या देशाचे राष्ट्रपती झाले.
त्यांनी जर मित्र त्यावेळेस असा विचार केला असता की माझ्या घरी गरिबी आहे, मी प्रगती करू शकणार नाही, तर ते या देशाचे राष्ट्रपती होऊ शकले नसते. अशी अनेक उदाहरणं आहेत. मला रामायण महाभारतात जायचं नाही, जे कोणीच पाहिले नाही, पण कलाम आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेले आहेत, म्हणून मी तुम्हाला ते सांगितले. त्याच्यामुळे.